हेलिकॉप्टर बैजा व ब्रेक फेल यांनी पटकावली फॉर्च्युनर. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगावच्या माळावर डबल केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या नेतृत्वाखाली भव्य श्रीनाथ केसरी बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. या शर्यतीमध्ये संपूर्ण देशभरातून बैलगाडा प्रेमी शर्यत पाहण्यास आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, तर मंत्री उदय सामंत, शंभूराजे देसाई, खासदार धैर्यशील माने, शहाजी बापू पाटील यावेळी उपस्थित होते. या शर्यतीमध्ये फॉर्च्युनर गाडीचे मानकरी बाळूदादा हजारे यांच्या हेलिकॉप्टर बैजा व पाटील डेअरी भिलवडी यांच्या ब्रेकफेल ही जोडी मानकरी ठरली आहे. तर दुसरा नंबर औरवाड जंगम यांचा हरण्या व विजय लेंडवे यांच्या सारटी, तर तिसरा क्रमांक महेश बोंद्रे यांच्या बुलेट छब्या व सांगोला राजा या जोडीने पटकावला आहे. याबरोबरच 150 मोटरसायकली देखील ठेवण्यात आल्या होत्या. तसेच घोडागाडी, श्वान यांच्या देखील शर्यती ठेवण्यात आल्या होत्या. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.